नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण दुधामध्ये रवा भिजवून मुलांच्या आवडीचा 8 दिवस टिकणारा पदार्थ पाहणार आहोत. तर चला पाहूया काय आहे हा पदार्थ. हा पदार्थ बनवण्यासाठी इथे मी एक वाटी दूध घेतलंय. दूध म्हैशीचं घेतलंय. तुम्ही या ठिकाणी गाईचं दूधसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर एक वाटी लहान रवा घेतलाय. सेम वाटीनेच रवा घ्यायचा आहे आणि सेम वाटीनेच दूध घ्यायचं आहे. त्यानंतर हा रवा दुधामध्ये घालून घ्यायचा आहे आणि याला दुधामध्ये मिक्स करायचं आहे. तुम्ही या ठिकाणी मोठा रवा वापरला तरी चालेल. मिक्स करून झाल्यानंतर आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि अर्ध्या तासासाठी आपल्याला रवा भिजत ठेवायचा आहे. तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर तुम्ही 15 मिनिटासाठी रवा भिजत ठेवला तरी चालेल. अर्ध्या तासानंतर आपण पाहूया आपला रवा इथे छान भिजलाय. रव्यानं सर्व दूध शोषून घेतलंय. त्यानंतर आता गॅसवर कढई गरम करून घेतली आणि अर्धी वाटी साजूक तूप घेतलंय. तर आता मी इथं वितळवून तूप घेतलं नाही, तुम्ही वितळवून घ्या म्हणजे तुम्हाला तुपाचा अंदाज येईल. तर एवढं तूप मी शिल्लक ठेवते. तूप फक्त आपल्याला वितळवून घ्यायचं आहे, तूप कडकडीत गरम करून घ्यायची गरज नाही. आता हा दुधात भिजवून ठेवलेला रवा या तुपामध्ये घालून घ्यायचा आहे. रवा घालेपर्यंत तुम्ही गॅस बंद करा. आता हे मिश्रण आपल्याला मीडियम गॅसवर सतत असं एकसारखं हलवत राहून भाजून घ्यायचंय. जसजसं आपण हे मिश्रण भाजत जाऊ तसतसा हा रवा तूप शोषून घेतो. आपल्याला दुधाचं आणि रव्याचं मिश्रण कमीत कमी 20 मिनिटे मंद गॅसवर असं सतत एकसारखं हलवत राहून भाजून घ्यायचंय. तर तुम्ही इथे पाहू शकता आपल्या रव्यानं पूर्ण तूप शोषून घेतलंय आणि रवा सुट्टा सुट्टा होत चाललाय. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवत आहोत बिना पाकाचे दुधात भिजवून रव्याचे लाडू आणि हे लाडू खायला अतिशय सुंदर लागतात. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही असे लाडू बनवले ना तरी तुमचे लाडू बिलकुल सुद्धा बिघडणार नाहीत. रव्याचे लाडू करायचं म्हटलं की पाक करा आणि जर पाक बिघडला तर मग रव्याचे लाडू बिघडतात. तर असे सोप्या पद्धतीने रव्याचे लाडू तुम्ही एकदा नक्की करून बघा. मुले शाळेतून आली की घरी आल्यावर काहीतरी खायला मागतात, तर असे झटपट बनणारे लाडू मुलांना बनवून खायला द्या, मुलांना सुद्धा खूप आवडतील.
असं सतत एकसारखं हलवत राहून मीडियम गॅसवरच आपल्याला हा रवा 20 मिनिटे भाजून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही रवा मंद आचेवर भाजून घ्याल ना, तेवढेच आपले लाडू खायला सुंदर लागतात. आणि महत्त्वाची टीप म्हणजे आपण जेव्हा सुरुवातीला वितळलेल्या तुपात भिजवलेला रवा घालतो त्यावेळेस लगेचच रवा हलवून घ्यायचा आहे, नाहीतर मग कढईच्या बुडाला रवा चिकटतो. बघा, सर्व तूप रव्याने शोषून घेतलंय आणि रवा आता भाजू लागलाय. खूप सुंदर वास येऊ लागलाय. आपण दुधामध्ये रवा भिजत घातलेला, त्यामुळं रवा छान फुलला आहे, छान मऊसूद झाला आहे. आणि तुपामध्ये रवा घातल्यानंतर तर अजूनच छान फुलला आहे. कधी कधी काय होतं, आपण ना रव्याचे लाडू पाक करून बनवायला जातो आणि पाक चुकतो. त्यापेक्षा असे हे बिना पाकाचे रव्याचे लाडू तुम्ही नक्की बनवून बघा, तुमचे लाडू बिघडणारच नाहीत. फक्त मीडियम गॅसवर रवा 20 ते 25 मिनिटे भाजून घ्यायचा आहे, म्हणजे रव्याचे लाडू खायलासुद्धा अतिशय सुंदर लागतात आणि लाडू बिघडत नाहीत. 15 मिनिटे हा रवा मंद गॅसवर भाजून घेतलाय आणि या रव्याचा खमंग वास येऊ लागलाय. त्यानंतर इथे मी ड्रायफ्रूटचे तुकडे करून घेतलेत, काजू, बदाम आणि मनुके घेतलेत. आता हे ड्रायफ्रूटसुद्धा तर आपण अजून 10 मिनिटे हा रवा भाजून घेणार आहोत, म्हणजे आपले ड्रायफ्रूटसुद्धा छान भाजले जातील आणि ड्रायफ्रूटला छान खमंगपणा येईल. तर ताईंनो, या पद्धतीने एकदा रव्याचे लाडू नक्की बनवून बघा, घरातील सर्वांनाच आवडतील आणि तुम्हीसुद्धा हे लाडू पुन्हा पुन्हा बनवाल, कारण हे लाडू पटकन बनतात आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. आता गणपती बाप्पांचे आगमनसुद्धा होत आहे आणि गणपती बाप्पांना प्रसादामध्ये सुद्धा तुम्ही हे लाडू बनवू शकता. ड्रायफ्रूट घातल्यानंतर पुन्हा 5 मिनिटे मी हा रवा आणि ड्रायफ्रूट भाजून घेतलेत आणि तुम्ही पाहू शकता आपल्या रव्याचा रंगसुद्धा चेंज झाला आहे. थोडासा रवा तांबूस दिसत आहे आणि खूप खमंग वास येऊ लागला आहे. आपल्या रव्याचा मौसूदपणा तसाच टिकून आहे. आपण एवढा वेळ रवा भाजून घेतला तरीसुद्धा रवा कडक झाला नाही, मौसूद आहे. आणि आता हा रवा तूप सोडू लागला आहे. आता या स्टेपला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर मी इथे ड्रायफ्रूट टाकायच्या आधी 15 मिनिटे मध्यम गॅसवर रवा भाजून घेतला आणि ड्रायफ्रूट टाकल्यानंतर 5 मिनिटे मीडियम गॅसवर रवा भाजून घेतला.
तर टोटल मी 20 मिनिटे हा रवा भाजून घेतला आहे. आता गॅस बंद करूनच आपण यामध्ये गूळ घालणार आहोत. तर इथे मी पाव वाटी गूळ घातला आहे. तर इथे मी बारीक चिरून पाव वाटी गूळ घातला आहे. गूळ एकदम बारीक चिरायचा आहे, म्हणजे या मिश्रणामध्ये गूळ छान मिक्स होतो. आणि गॅस बंद करूनच गूळ घालायचा आहे. आणि त्यानंतर या रव्यामध्ये हा गूळ छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर जास्त गोड लाडू आवडत असतील तर तुम्ही एक वाटी गूळ घालू शकता, पण एक वाटी रव्यासाठी पाव वाटी गूळ अगदी व्यवस्थित प्रमाण आहे. त्यानंतर अर्धा चमचा जायफळ वेलची पावडरची पूड घालणार आहे. जायफळ वेलची पावडरची पूडसुद्धा गॅस बंद करूनच घालायचा आहे, म्हणजे जायफळ वेलची पावडरचा वास आपल्या लाडवाला छान खमंग येतो. तर इथे असा हा गूळ या रव्यामध्ये मिक्स करून घेतला आहे. आता आपण याच्यावर 10 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपला गूळ व्यवस्थित विरघळला जाईल. 10 मिनिटे झालेली आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता आपला गूळ व्यवस्थित असा या रव्यामध्ये विरघळला आहे आणि आपले हे मिश्रण छान मऊसूत तयार झाले आहे. आता हे मिश्रण कोमट असतानाच आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचेत. तर बघा ताईंनो, मी इथे एकाच हाताने हे लाडू बांधून घेत आहे, तरी हे लाडू एका हाताने बांधले जात आहेत आणि हे लाडू खायला सुद्धा खूप सुंदर लागतात. आपण याच्यामध्ये गूळ घातलाय त्यामुळे या लाडवाची चव खूप छान लागते. ज्यांना शुगर आहे ना त्यांच्यासाठी तर हे लाडू खूपच फायद्याचे आहेत. आणि मी सांगते म्हणून तुम्ही एकदा झटपट बनणारे अशा सोप्या पद्धतीने हे लाडू एकदा नक्की बनवून बघा. तुम्ही पहिल्यांदा जरी हे लाडू बनवले ना तरी तुमचे लाडू जरासुद्धा बिघडणार नाहीत. असे छान सुंदर लाडू तयार होतील. आणि बघा किती कमी वेळात हे लाडू बनवून तयार होतात. किती सुंदर आपले लाडू तयार होत आहेत. अगदी तोंडात टाकताच हे लाडू विरघळतात. सर्व लाडू बांधून तयार झाले आहेत आणि एक वाटी रव्यामध्ये एवढे लाडू तयार झाले आहेत. मीडियम आकाराचे 12 लाडू तयार झाले आहेत. तर तुम्ही याच पद्धतीने जास्त रवा घेऊन लाडू तयार करू शकता. हे लाडू खायला अतिशय सुंदर लागतात, अगदी मऊसूद बनतात आणि पेढ्यासारखेच तोंडात टाकताच विरघळतात. तर बघा किती छान मऊसूद आपले लाडू तयार झालेत आणि कलरसुद्धा खूप सुंदर आला आहे. आपण याच्यामध्ये गूळ वापरला आहे त्यामुळे हे लाडू खायला अतिशय चविष्ट लागतात. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, तुम्ही आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं आहे की नाही? सबस्क्राईब तर करायलाच पाहिजे, कारण मी तुमच्यासाठी सोप्या पद्धतीने आणि नवीन पद्धतीच्या झटपट तयार होणाऱ्या रेसिपी घेऊन येत आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. एक लाईक करायला विसरू नका. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.